राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी यांनी उसाटणे येथील वारकरी संप्रदायाच्या सभेमध्ये सांगितले होते की जे तुमच्या मनात आहे ते माझ्या मनात आहे, जेणेकरून त्यांनी एक सूचना दिली होती की malangad जो आहे तो अतिक्रमणापासून मुक्त करण्यासाठी त्यांनी एक संकेत दिले होते. त्याचसोबत सन्माननीय खासदार shrikantshinde यांनी देखील मलंगगडावरती जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची त्यांनी देखील संकेत दिले होते. त्याचीच प्रचिती म्हणून काय की काल गुरुवारी सकाळी पहाटे चार वाजता उल्हासनगर अंबरनाथ येथील प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून तिथे जे काही अतिक्रमण होतं, घरं, हॉटेल्स आणि ढाबे हे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात येत आहेत. या याच्या मागचं मुख्य कारण हे होतं की दरड कोसळण्यामुळे काही जणांचा जीव गेला होता. येणाऱ्या काळामध्ये अजूनही काही लोकांचा जीव जाऊ नये या सगळ्या ढाब्यामुळे तिथे ज-, जमा लोक जमा होतात, ते जेणेकरून अशा काही घटना घडत असतात. याला आळा घालण्यासाठी आणि अतिक्रमण हे पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी आता त्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आता हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे की हे जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे काढण्यात येत आहे की काही फक्त काहीच बेकायदा बांधकामावरती हे कारवाई करण्यात येणार. पुणे येथील घटना घडल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बेकायदा बेकायदा बांधकाम, धंदे आणि अंमली पदार्थ आणि नशेच्या विरुद्ध आता पूर्णपणे आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे जनतेने देखील कुठे ना कुठेतरी आता त्यांना एक चांगलं वाटत आहे किंवा असं म्हणायला वाव वावगं ठरणार नाही की जनता देखील आता कुठेतरी एक आनंदित आहे, कारण की ह्या बेकायदा बांधकाम हे बे हे जे अंमली पदार्थ आणि नशामध्ये नशामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा तळागाळाला जात आहे.